प्रश्न एक, महात्मा गांधींचा जन्म कुठे झाला? A Sabarmati, B Porbandar, C Ahmedabad, D Delhi. तुमचं बरोबर उत्तर आहे बी पोरबंदर. प्रश्न दोन, पंचायतराज प्रणाली कोणी सुरू केली? ए प Nehru, B Indira Gandhi, C Rajiv Gandhi, D doctor Babasaheb Ambedkar. तुमचं बरोबर उत्तर आहे सी राजीव गांधी. प्रश्न तीन, क्रिकेटचा शोध कोठे लागला? A Bharat, B England, C America, D Australia. तुमचं बरोबर उत्तर आहे बी इंग्लंड. प्रश्न चार, गणपतीचे वाहन कोणते आहे? ए सिंह, बी मोर, सी उंदीर, डी हत्ती. तुमचं बरोबर उत्तर आहे सी उंदीर.
प्रश्न पाच, रामायण कोणी लिहिले? A Valmiki, B Vedvyas, C Tulsidas, D Kalidas. तुमचं बरोबर उत्तर आहे ए वाल्मिकी. प्रश्न सहा, कोणता राज्य सातपुडा डोंगररांगेसाठी प्रसिद्ध आहे? A Rajasthan, B Madhya Pradesh, C Maharashtra, D Karnataka. तुमचं बरोबर उत्तर आहे सी महाराष्ट्र. प्रश्न सात, संगणकाचा शोध कोणी लावला? A Thomas Edison, B Charles Babbage, C Newton, D Alexander Bell. तुमचं बरोबर उत्तर आहे बी चार्ल्स बाबेज. प्रश्न आठ, महात्मा गांधी यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? A Bal Gangadhar Tilak, B Subhashchandra Bose, C Rabindranath Tagore, D प नेहरू. तुमचं बरोबर उत्तर आहे सी रवींद्रनाथ टागोर. प्रश्न नऊ, दक्षिण भारतातील सर्वात मोठे शहर कोणते? A Chennai, B Hyderabad, C Bengaluru, D Kochi.
तुमचं बरोबर उत्तर आहे उत्तर सी बेंगळुरू. प्रश्न दहा. मंगलयान कोणत्या देशाने पाठवले? A America, B Russia, C Bharat, D चीन. तुमचं बरोबर उत्तर आहे उत्तर सी भारत.